नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त वड्यांची भाजी. आता इथं मी बघा एक वाटी वडे घेतलेले आहेत आणि हे वडे मी मठ मुंगच्या डाळाचे बनवलेले आहेत आणि आज मी याची मस्त भाजी बनवून दाखवणार आहे. हे वडे मी घरीच तयार केलेले आहेत. तर आता बघा इकडे कढई मी अगोदर चुलीवर गरम करायला ठेवलेली. कढई छान गरम झाली की आपल्याला मस्त वडे नॉर्मल भाजून घ्यायची आहेत. तर कढई छान अशी गरम झालेली आहे. आता मी नॉर्मल वडे भाजून घेते थोडीशी, जास्त नाही भाजायचे, नॉर्मल भाजायचे. तुम्ही भाजले नाही तरी चालेल, पण मी तुम्हाला भाजून भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर बघा नॉर्मल असे मी वडे भाजून घेते. तर बघा मी असे नॉर्मल भाजून घेतलेले आहेत. तर आता मी हे काढून घेते. तर बघा मी आता नॉर्मल असे भाजून घेतलेले आहेत, 2 मिनटं भाजलेत, मी जास्त नाही भाजले. आता आपण एक काढून घेऊ. तर बघा आता कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ अगोदर. आता मी अगोदर लसूण आणि जिरं तळून घेते आणि लसूण आणि कांदा पण त्याच्यातच तळून घ्यायचा आहे. तर बघा मी असे नॉर्मल कांदा सुद्धा तळून घेतलेला आहे, मस्त कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला याच्यात तिखट ॲड करायचं आहे. तर मी इथं 1.5 चम्मच तिखट घेतलेले आहे, कारण आपल्या वड्यांमध्ये पण तिखट आहे म्हणून मी थोडं तिखट कमीच घालायचं आहे. आणि थोडंसं आता पाणी टाकायचं आहे नॉर्मल. पाणी टाकल्यामुळे काय त्याची छान अशी तरी येते नॉर्मल पाणी टाकल्यामुळे. थोडीशी हळद पावडर, आता आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर मी 3 माणसांना पुरेल एवढीच भाजी बनवणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता आपल्याला मस्त छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला वडे त्याच्यात ॲड करायचे. तर बघू शकता तुम्ही मस्त भाजीला असं उकळी आलेली आहे, मस्त रशाला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात वडे ॲड करू. आता हे वडे आपल्याला कमीत कमी 10 मिनटं लागतील शिजायला आणि जाळ थोडासा कमीच ठेवायचा आहे आणि कमी जाळवरतीच आपल्याला ही भाजी मस्त शिजवून घ्यायची मस्त. तर बघा 5 मिनटं झालेले आहेत, थोडीशी मऊ झालेली आहेत वडे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर ॲड करून घेऊ. आता परत थोडंसं मिक्स करून घेते आणि मी अजून परत 5 मिनटं शिजवून घेते. तर बघा 10 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी वड्यांची भाजी मस्त झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी, खूप छान झालेली आहे, मस्त मऊ झालेली आहे, शिजलेली ती मस्त. तर आजची वड्यांची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.